शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बाजारात आलेले दोन नवीन कीटकनाशक, ज्यामध्ये Fmc या कंपनीचे Tuventa आणि बेस्ट ॲग्रोलाईफचे Nemagen या दोन कीटकनाशकांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि यामध्ये कोणते औषध चांगले आहे, बेस्ट रिझल्ट देणारे आहे, याचीसुद्धा मी माहिती यामध्ये देणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर मित्रांनो, आपण सर्वात अगोदर Fmc या कंपनीचे Tuventa या कीटकनाशकाबद्दल माहिती पाहू. मित्रांनो, यामध्ये आपण घटक जर पाहिला तर यामध्ये आपल्याला क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल सत्तेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के एस सी रायनॅक्सिपायर या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित हे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक आपल्या पिकातील पान खाणारी अळी व फळपो करणारी अळी अशा अळीवर्गावर अतिशय प्रभावी असे कीटकनाशक आहे. हे आपल्या पिकातील तंबाखू अळी असेल, फळपो करणारी अळी असेल, पाने गुंडाळणारी अळी असेल इत्यादी अळींचा हे आपल्या पिकातून नायनाट करते. मित्रांनो, हे कीटकनाशक फवारल्यानंतर आपल्या पिकाच्या पानांमध्ये झपाट्याने त्या ठिकाणी शोषले जाते, ज्याला आपण सिस्टमॅटिक ॲक्शन असे देखील म्हणतो. मित्रांनो, याची फवारणी जर आपण केली तर पंधरा दिवस आपल्या पिकावर हे कीटकनाशक काम करते. आणि मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर तर ऐंशी मिली प्रति एकर याप्रमाणे आपण याची फवारणी करू शकतो. मित्रांनो, हे कीटकनाशक सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, टोमॅटो असेल, हरभरा असेल किंवा शेंगदाणे इत्यादी पिकांवर याची फवारणी आपण करू शकतो किंवा मित्रांनो भाजीपाल्यावरही आपण याची फवारणी करू शकतो. जबल जबरदस्त रिझल्ट देणारे हे कीटकनाशक आहे. त्यानंतर मित्रांनो, बेस्ट ॲग्रोलाईफ या कंपनीचे Nemagen या कीटकनाशकाबद्दल आपण माहिती पाहू. मित्रांनो, यामध्ये मुख्यतः तीन घटक आहेत. यामध्ये क्लोरांट्रानिलिप्रोल चार पॉईंट पाच टक्के, तसेच नोव्हेलुरान अकरा पॉईंट पाच टक्के आणि इमामॅक्टिन बेन्झॉईट एक पॉईंट पाच टक्के हे एस सी या फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. यामध्ये तीन घटक असल्यामुळे अळीवर अत्यंत प्रभावशाली असे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक वांगी या पिका पिकावर फळ व अंकुर पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी खास तयार केलेले कीटकनाशक आहे. Nemagen अळीच्या कोणत्याही अवस्थेला नाश करते. अगदी अळीच्या अंड्यांपासून ते प्रौढ अवस्थेपर्यंत हे आपल्या पिकावर परिणाम करत असते. तीन घटक असल्यामुळे हे अळींवर व कीटकांवर तीन पद्धतीने परिणाम करते. हे कीटकनाशक सिस्टमिक व कॉन्टॅक्ट या दोन्ही पद्धतीने प्रभावी कार्य आपल्या पिकावर करत असते. तसेच आपल्या पिकातील फळपोखरणारी अळी असेल, उंट अळी असेल, तंबाखू अळी असेल, पाने गुंडाळणारी अळी असेल, अशा सर्व प्रकारच्या अळींवर प्रभावी काम हे बेस्ट ॲग्रोलाईफचे Nemagen करते. मित्रांनो, हे कीटकनाशक मुख्यतः वांगी, कोबी, टोमॅटो, कापूस, मका, भात, सोयाबीन, तूर इत्यादी पिकांवर चालते, पण हे विशेषतः वांगी पिकासाठी बनवलेले आहे. वांगी पिकातील जी शेंडा पोखरणारी अळी यावर हे जबरदस्त असे काम करते. जर तुम्ही वांगी पीक घेतले असेल तर फळ पोखरणाऱ्या अळ्यांचे प्रमाण अधिक असेल तर तुम्ही नेमाजेनचा वापर त्या ठिकाणी करू शकता. एकदा करून बघा. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे दोनशे मिली प्रति एकरसाठी याचा वापर आपण करू शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्ही शेंगावर्गीय, धान्यवर्गीय किंवा भाजीपाला पिके घेत असाल तर तुम्ही अळींपासून त्रस्त असाल तर तुम्ही एकदा Tuventa वापरून बघा. मित्रांनो, या दोन्ही कीटकनाशकांचा रिझल्ट जबरदस्त रिझल्ट आहे. मी यामधले एक कीटकनाशक माझ्या शेतामध्ये वापरले आहे, मला जबरदस्त रिझल्ट याचा आला. मी नेमाजेनचा वापर केला होता, नेमाजेनचा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि टुवेंटाचा मी अजून वापर केला नाही. टुवेंटाचा वापर केल्यावर आपण त्याचा व्हिडिओ बनवू, रिव्ह्यू बघू. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.